श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, उद्या सर्वांना अचानक सुट्टी जाहीर, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. PDF file आणि लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा, राज्यातील सर्व शाळा 25 सप्टेंबर रोजी बंद. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. राज्यातील सर्व प्राथमिक शाळा 25 सप्टेंबर रोजी बंद ठेवून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नेमकं काय घडलेलं आहे ते आपण सविस्तर बघूयात. आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी, राज्यातील मागण्यांसाठी शिक्षक संघटना आक्रमक झाल्या आहेत. शिक्षण संच मान्यतेचा 15 मार्च 2024चा आणि कंत्राटी शिक्षक भरतीचा 5 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय वाडी वस्तीवरील विद्यार्थ्यांवर अन्यायकारक असल्याने दोन्ही शासन निर्णय रद्द करण्यात यावे या मागणीसाठी राज्यातील सर्व प्राथमिक शाळा उद्या म्हणजेच 25 सप्टेंबर रोजी बंद ठेवून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय पुणे येथे नुकत्याच झालेल्या राज्यातील सर्व शिक्षक संघटनेच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. यामुळे राज्यातील सर्व शाळा 25 सप्टेंबर रोजी बंद राहणार आहेत. तर उद्या सर्वांना सुट्टीच असणार आहे, कारण सर्व शिक्षक हे मोर्चा काढणार आहेत आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी आणि शासनाचे दोन निर्णय रद्द करण्यासाठी. राज्यात सुधारित शिक्षक संच मान्यता आणि कंत्राटी शिक्षक भरतीच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची भूमिका राज्य सरकारने घेतली आहे. याला राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी विरोध केला आहे. ही अंमलबजावणी सुरू झाल्यास राज्याच्या ग्रामीण भागातील 1,85,000 विद्यार्थी आणि 29,000हून अधिक शिक्षकांचे भवितव्य अंधारात जाण्याची भीती व्यक्त होत आहे. शासनाने हे दोन्ही निर्णय रद्द करावेत यासाठी राज्यातील सर्व शिक्षक संघटना एकवटल्या आहेत. येत्या 25 सप्टेंबर रोजी सर्व प्राथमिक शाळांचे शिक्षक सामूहिक रजा आंदोलन करीत प्रत्येक जिल्हा अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यामुळे उद्या सुट्टी असणार आहे.
नवीन धोरणानुसार 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांवर केवळ एकच कायम शिक्षक दिला जाणार असून त्यासोबत सेवानिवृत्त शिक्षकाची कंत्राटी पद्धतीने नेमणूक केली जाणार आहे. यामुळे शाळांचा दर्जा घसरून त्या बंद पडण्याची भीती शिक्षक संघटनांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषद राज्याध्यक्ष राजेश सुर्वे यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर प्रेक्षकांनो, आपल्याला काय वाटतं, शिक्षकांचे उद्याचे आंदोलन योग्य आहे का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्याचप्रमाणे राज्य सरकारने जे काही अटी लावलेल्या आहेत ते योग्य आहेत का? शिक्षकांच्या मागण्या योग्य आहेत? आपल्याला काय वाटतं कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याची माहिती मिळेल. परत भेटूयात अशाच अपडेट सोबत. जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.